ऊर्जादायी असणार आहे. माननीय माजी नगरसेवक दगडू मामा पवार, भाऊसाहेबजी पांडुळे साहेब, बाळासाहेबजी निकम याही मान्यवरांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आहे.
मॅट क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर Akash Ghodke Ahilyanagar red costume, Yasin Shaikh Buldhana blue costume.
माती विभाग 2 संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केलेला किशोर पवार सोलापूर हा विजयी.
आमच्या पत्रकार
अभिनंदन. चला पिंट्या भोगाडे पालघर लाल फीत आत या. आकाश पगारे नाशिक जिल्हा ब्लू फीत आत या.
RK news 24च्या राणी डसलेवार मॅडम आपलंही सहर्ष स्वागत करतो.
या कुस्तीनंतर सचिन मरकुटे अहिल्यानगर रेड फीत विरुद्ध विजय धुळे रायगड ब्लू फीत आपण तयार आहेत.
दगडू मामा पवार माजी नगरसेवक, त्याचबरोबर आदरणीय धर्माजी करांडे हेही उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. पैलवान दिलीपजी झिंजुर्डे उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. आदरणीय विशाल भाऊ पवार, भीमराजजी आव्हाड, त्याचबरोबर आदरणीय राहुलजी सांगळे यांचंही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
चला पिंट्या भोगाडे पालघर लाल फीत आत या. आकाश पगारे नाशिक जिल्हा ब्लू फीत आत या.
तर संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्ट्यूम परिधान केलेला निनाद बडरे सांगली विजय झाला. अभिनंदन पैलवान.
पिंट्या भोगाडे लाल फीत.
तुषार जाधव यवतमाळ लाल कास्ट्यूम, दिनेश काकडे मुंबई.
चला.